दादाजी पायी दिंडी व पालखी सोळा प्रारंभ धुळ्यात आगमन याबाबत श्री क्षेत्र पिंपळनेर ते दादाजी धामखंडा मध्य प्रदेश या पायी दिंडी पालखी सोळा दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पिंपणेरून प्रारंभ झाला सदरजी पायी दिंडी सोहळा हा मध्य प्रदेश परम सद्गुरु स्वामी शिवानंद दादाजी व धोनी यांच्या प्रमुख उपस्थितीत व आशीर्वादाने दिवसाचा प्रवास असून अतिशय उत्साहात भाविक भक्त श्री दादाजी संप्रदायाचे सर्व भाविक भक्त या पदायात्रा सहभागी होत असतात शेकडोंच्या संख्येने सहभागी झालेल्या भाविक भक्त अतिशय भक्तिमय वातावरण सलग पंधरा दिवस उत्साहाच्या भरात श्री दादाजींचे दर्शन घेण्यासाठी श्री क्षेत्र दादाजी धामखंड व मध्य प्रदेश या ठिकाणी जात असतात तर आज सदर पायी दिंडी पालखी सोहळा धुळ्यात आगमन झाल्यानंतर धुळ्यात देखील दादाजी भक्तांकडून स्वागत करण्यात आले महाशिवरात्री पर्व निमित्त पायी दिंडी सोहळा निमित्त निमित साखळी धुळे अंमननेर चोपडा अडावत यावल पैतपूर सावदा रावेर बारणपूर मार्गे श्री दादाजी धाम खंडवा येथे या पालखी सोहळ्याचे आगमन होत असते तर दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सदर पालखी दिंडी सोहळा धुनीवाले श्री दादाजी धाम या ठिकाणी दाखल होईल व दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्रीच्या पूर्व पूर्वसंध्येला खंडवा येथे बडे दादाजी व छोटे दादाजी यांच्या प्रतिमांची भव्य रथयात्रा यात्रा मिरवणूक यात्रा निघणार असून या ठिकाणी देखील भावी भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्री दादाजी पाई दिंडी पालखी सोहळा समितीच्या वतीने करत आले तर पालखी सोहळ्यासाठी परमपूज्य माताजी व परमपूज्य धनंजय सरकार श्री जालंधर दांगडे श्री कृष्णा शिंदे अमोल नलगे श्री शिवाजी लोंडे द्विदाते बाळासाहेब भंडारी केळकर दत्तात्रय महाविद्यालयातील प्राचार्य यांचे मार्गदर्शन लाभले व आदींच्या मार्गदर्शन सदर पायी दिंडी सोळा पार पडत असून भाविक भक्तमय वातावरणात धुनिहाले बाबाजींचा जयघोष करीत प्रस्थान झाले माझं नाव श्री जालिंदर दांगडे सचिव विश्वासमुकुम शिवानंदराज परिवार प्रतिष्ठान हा भव्य दिव्य पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र पिंपळेर तालुका साखरे जिल्हाधुळे या दादांच्या धामामधून निघालेला आहे आणि श्री दादाजी धाम खंडवा मध्य प्रदेश या ठिकाणी शिवरात्रीच्या पावन पवित्र सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी जात असतो आणि हा सोहळा गेल्या आठ वर्षापासून या मार्गाने जात असतो या सोहळ्यामध्ये चारशे ते पाचशे या ठिकाणी स्वामी शिवानंद दादांचे भक्तगण सहभागी होत असतात आणि दादाजी नामाचा प्रचार प्रसार आणि या ठिकाणी असं करत हा पंधरा दिवसामध्ये साडेतीनशे किलोमीटरचा अंतर पार करत श्री दादाजी धाम खंडवा मध्य प्रदेश या ठिकाणी जात असतो आणि हा सोहळा आमचे गुरु माऊली परम सद्गुरु स्वामी शिवानंद दादाजी व जगतजन्य जगत माता आई यांच्या कृपा आशीर्वाद जात असतो श्री धनंजय सरकार परमपूज्य माऊली माताजी यांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली सर्व भक्तासमवेत हा सोहळा गेल्या आठ वर्षापासून जात असतो पिंपळनेर नगरीमध्ये साखरे तालुका पिंपनेर नगरी तालुका धुळे जिल्हा धुळे येथून हा सोहळा निघलेला आहे आणि हा सोहळा धुळे अमळनेर चोपडा यावल बरहनपूर अशा मार्गाने हा खा खंडव्यामध्ये पोहोचवत असतो साडेतीनशे किलोमीटरचा अंतर अंतर असतं आणि पंधरा दिवसामध्ये दादाजी धाम खंडवा मध्य प्रदेश या ठिकाणी पोहोचत असतो शिवानंद दादाजी दादाजी संप्रदाय खंडवा पिंपळ हिरून खंडवापर्यंत ही पाय जवळजवळ साडेतीनशे किलोमीटर जात असते याचा मुख्य उद्देश की अध्यात्म क्षेत्र हे मुळातच व्यसनमुक्तीचं कार्य करत असत दुसरी गोष्ट प्रभू चरणी व्हायचं असत आणि अध्यात्म हे शास्त्र आहे सायन्स आहे जर ऋषी जर दा पाहिलं ऍटमचा शोध ऋषी लावलेला आहे ताऱ्यांचा शोध ऋषी लावलेला आहे गणितशास्त्र हे त्यांचं शास्त्राचा शोध आहे ऑर्गेनिक घटण्याऐवजी आपण जे वैद्यकीय शास्त्रामध्ये जर प्रगती केली असेल तर ऋषीमुनी केली आहे आणि संपूर्ण संशोधन ऋषी केलेलं आहे आणि पुन्हा व्यसनमुक्ती केली जाते हा एक संदेश जगाला द्यायचा असतो त्या पद्धतीने आम्ही पायभाजी काढत असतो पिंपळ आहे खंडवा, जय श्रीराम